तर आज आहे बिट्ट्याची पार्टी. तर आज काय आहे तर तुम्हाला मी पुढे सांगतेच. तर हे पहा, बिट्ट्यासाठी मी पीठ गाळून घेतलेलं आहे आणि त्यातनी टाकलेलं आहे जी जिरं, ओवा आणि थोडेसे तीळ, चवीनुसार मीठ. तर पूर्ण मी असं कालून घेणार आहे आणि त्यातनी थोडंसं टाकणार आहे तेल गरम करून. तेल गरम करून याच्यासाठी की थोडंसं आपल्या बिट्ट्याला क्रंची आणि खुसखुशीतपणा असा येतो म्हणून टाकलेलं आहे तेल असं कडकडीत गरम करून. तेल म्हण म्हणाल तर तेलाचं मोहन. तर अशा प्रकारे पूर्ण एक जीव मिक्स करून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकून पीठसुद्धा चुरून घेणार आहोत. आणि पीठ चुरून झाल्यानंतर इकडे मी ठेवणार आहे इडलीचं भांडं. त्यातनी ठेवलेलं आहे पाणी, पाणी टाकलेलं आहे आणि इकडे पीठ आपलं चुरून झालेलं आहे. पीठ चुरून झाल्यानंतर इडलीच्या भांड्यात थोडंसं मी पात्रेले ते जे पात्र आहे ते तेल लावलेलं आहे आणि तेल लावून इकडे पिठाचा मी गोळा करून घेतलेला आहे. तर लेकरांचा नांदा होता सुरू की आज बिट्ट्या बिट्ट्या पाहिजेत, बिट्ट्याची पार्टी करूया. तर आज आहे थर्टी फर्स्ट, थर्टी फर्स्टची बिट्ट्याची पार्टी लेकरांनी आयोजित केलेली आहे. तर अशा प्रकारे मी गोळा करून घेणार आहे. हे पहा, जसे पोळी आपण बनवतो तशा प्रकारे मी आधी त्रिकोण असं करून घेतलेला आहे, नंतर त्याचा बनवलेला आहे गोळा. लेकरं हे बघा, दुसरा पण सांगते. तशाच प्रकारे अशा प्रकारे मी सर्व प्र गोळे बनवून घेणार आहे आणि इडली पात्रात मी ठेवून देणार आहे. तर लेकरं म्हणत होते की चिकन वगैरे नको नको आई, तर आज आपण बिट्ट्या करूया. तर चला म्हटलं, जे लेकरांना आवडते ते करावा लाग करावंच लागते म्हणून मग अशा प्रकारे मी गोळे करून घेतले आणि इडली पात्रात ठेवून दिले. हे पहा, दोनच असे पात्र मी इथे घेतले आणि त्यातनी असे ठेवून दिले चार चार आणि त्याच्यावर ठेवलं झाकण. हे पहा, मस्त उकळून झालेले आहेत. तर हे झालेले आहेत थोडेसे थंड झालेले आहेत, मी काढून दाखवते. तर अशा प्रकारे मस्त थंड झालेले आहेत आणि कलर हळद थोडीशी आपण टाकली तर कलर मस्त आलेला आहे. तर पहा, हे खालचे थोडेसे गरम वाटत आहेत मला, तर मी नंतर काढणार आहे.
ही इकडे मस्त थंडगार होऊन आता घेते कापायला. एक तुम्हाला कापून दाखवते, कापून दाखवते मस्त पहा. मस्त त्याच्या लेअर सुटलेल्या आहेत अशा अशा लेअर सुटल्या की बिट्ट्या मस्त खुसखुशीत आणि क्रंची बनतात. आणि क्रंची बनण्यासाठी काय टाकलं मी तुम्हाला माहितीच आहे, थोडंसं कळकळीत मोहन तेलाचं. चला तर सर्व असे मी कापून घेणार आहे. राहिले सुले दोन गोळे आहेत, ते बी मग कापणार आहे. तर पहा किती मस्त कलर याला आणि आकारही मस्त बिट्ट्याचा झालेला आहे. तर तेल मी अति गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे पहा पसारा खूप झालेला आहे आणि आपण आता घेणार आहोत तळून बिट्ट्या मस्तपैकी. तर वरण मी टाकलेलं आहे, वरण तिकडे शिजत आहे, त्याचा व्हिडिओ थोडासा स्किप झाला. तर चला तेल आपलं तपलेलं आहे, आरामशीर टाकूया. थोडंसं सावकाशपणे टाकायचं, कारण की तेल अंगावर उडायचा थोडीशी भीती अशी वाटते, तर म्हणून आरामशीर टाकत आहे. मस्त असं बिट्ट्याले क्रिस्पी होईपर्यंत दहा पंधरा मिनटं आपल्याला ठेवायचे आहेत. हे पहा, तर पसारा मस्त झालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या बिट्ट्या तळून झाल्या. पहा किती मस्त दिसतात, दिसतात ना खारीसारख्याच. तुम्ही अशा बिट्ट्या करता का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा आवडला, कसा वाटला ते पण सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे मी सगळे तळून घेत आहे. मस्त रंगही मस्त आलेला आहे आणि कसे क्रिस्पी आणि खुसखुशीत झालेले आहेत. पहा थोडशा कशा मी बनवलेल्या आहेत. आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर एक तुम्हाला मी तोडून दाखवते. हे पहा मस्त आतून अशा मऊन वरून क्रिस्पी. चला त्यातनी टाकणारा दाल तडका. तर अशा प्रकारे चला आता आम्ही खाणार आहोत. चला या तुम्ही पण खायला. कशी वाटली बिट्ट्याची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. चला लेकरांना तर खूप बिट्ट्या आवडल्या, लेकरं खुश झाले. आणि तुम्हाला कसे वाटले तर चा जय.